बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे, देशी कट्ट्यातून गोळी झाडण्यावरून एकाची हत्या झाली आहे. जुन्या वादातून तरुणाचा हा खून झाल्याचं समजतंय. आरोपी अर्जुन निलेश हा पोलिसांसमोर आत्मसमर्पण त्यानं केलेलं आहे. नागपूरच्या सावनेरमधली ही घटना आहे. नागपूर जिल्ह्याच्या सावनेर तालुक्यामधील खापा येथे भर दिवसा सिने स्टाईल पाठलाग करून देशी कट्ट्यानं गोळ्या झाडून एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. जुन्या वादातून गोळीबार झाला आणि त्याच दरम्यान या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. चेतन गगाटे असं मृतकाचं नाव आहे, तर अर्जुन निळे असं या गोळी चालवणाऱ्या मारेकऱ्याचं नाव आहे. त्यामुळे चेतन आणि त्याच्या भावानं मिळून काही महिन्यांपूर्वी अर्जुनला मारहाण केली होती आणि याच रागातून अर्जुनच्या मनात सगळ्या गोष्टी होत्या आणि त्यानंतरच त्यानं हे कृत्य केलं. रविवारी बाजार चौकामध्ये अर्जुनला चेतन दिसताच त्यानं बंदूक घेऊन तो मागे धावला. तेच चेतन स्वतःला वाचवण्यासाठी त्यानं पळ काढला, मात्र पाठलाग करताना त्याला देशी कट्ट्यानं त्यानं चेतनवर गोळ्या झाडल्या. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्या सोबत आहे. तेजस, नेमका काय वाद होता आणि आता या संदर्भात पोलीस कसा तपास करतायत?
नक्कीच बघितले असेल तर नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथे भर दिवसा सिने स्टाईल 5 लाख करून देशी कट्ट्यान गोळ्या झाडून एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. जुन्या वादातून झालेल्या गोळीबारात ही घटना समोर आलेली समजत आहे. त्यासोबत चेतन गगाटे असे या मृतकाचे नाव आहे, तर अर्जुन निळे असे गोळीबार चालवणाऱ्या मारेकऱ्याचे नाव आहे. चेतन आणि त्याच्या भावाचे मिळून काही महिन्यापूर्वी अर्जुनला मारहाण केली तशी जी माहिती आहे ते समोर होते आणि याचा राग अर्जुनच्या मनात होता. रविवारी बाजार चौकात अर्जुनला चेतन दिसतात, त्याने बंदूक घेऊन मागे धावला आणि चेतन स्वतःला वाचवण्यासाठी पळ काढला, वाचवण्यासाठी तो दुकाने बघत होता. मात्र अशा दरम्यान पाठलाग करून देशी कट्ट्याने अर्जुननी चेतनवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर चेतनला काही वेळातच रुग्णालयात नेण्यात आल्या. अर्जुनने स्वतःच्या पोलिसाला जाऊन आत्मसमर्पण केल्याची सुद्धा हे माहिती समोर आहे. हे अत्यंत हृदयविदारक घटना असल्याची माहिती जी आहे ते समोर येत आहे.
ओके, खरंय. धन्यवाद तेजस, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.